शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल नाही होत मराठी मराठी माझ्या मराठ्यांना घरा मला आरक्षण देण्याचे सगळ्या सोय्यांचे कायदेशी अंमलबाजवून लगेच उद्याच करायला पाहिजे सगळ्याला देता गुन्हा करून माणसं एक पेशनला आत्ता बसेल पंधरा तारखेला अधिवेशन तुम्ही वीस तारखेला तिथे नालक मानाला लागेल सरकारला पंधरा तारखेच्या दिवशी तारखे घेणार असंही जागा ऐक म्हणून अरे तुमच्या सारखे महा नालयक महा नालय तुमच्या पक्षावर पंधरा तारखेच्या दिवस ला घेणार म्हणजे आंदोलन सुरू असणार लोक अलीकडे तेराला बाराला घेते तुम्ही पुढे लागले अरे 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 मी चावलं बिचर निघाला तो तुम्हाला लय शाप लागेल मराठ्यांचा मराठी तुमची एकच सभा निवडून जाणार तुमच्या कशा सभा होत्या तेच आहे आम्ही बघतो पण मराठी इथं येऊन तुम्हाला आग्रह करता सरकार पातळीवरती चर्चा चालू आहे तुमचा जीव महत्वाचा असं ते म्हणता येईल तुमचा जीव गेला नंतर मग काय माझा जीव घरी गेलो तरी मराठीला आरक्षण मिळणार घराघरातल्या मराठीला आरक्षण दिलं मी माझा पेक्षा घरा माझा जीव गेलो सरकार महाराष्ट्र राहील मंत्री आमदार इकडे तास लाखांना रेक लागली अंतरवादी माझा जे गेल्यावर जे घरी राहते आमदार मंत्री खासदार श्रीलंकेसारखं नाही व्हायचं दुसरी श्रीलंका महाराष्ट्रात म्हणलं लगेच दुसरी श्रीलंका महाराष्ट्र द्याना शिंदे साहेब फडणवीस साहेब तर दुसऱ्याला काही जनत नाही मराठीत दुसरी श्रीलंका महाराष्ट्रात दिसेल तुम्हाला नुसतं मला काही वा